गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
सिद्धिविनायक नवतरुण मित्र मंडळ हे गेल्या सव्वीस वर्षापासून बाभई नाका इथे आहे. आता सध्या गेल्या दोन वर्षापासून मंडळाचं नाव श्री बोरिवलीचा सिद्धिविनायक म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. इकडच्या लोकांची मागणी होती तशी. आम्ही गेल्या वर्षी आम्ही पंचवीस वर्ष केलं तेव्हा सिद्धिविनायकाचं डेकोरेशन सुद्धा केलेलं होतं. साक्षात म्हणजे दादरचं जे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे हुबेहूब तशा प्रकारे इथे केलं होतं. तसेच इकडे साधारण नाही म्हटलं तरी एक दिवसाला पाच ते दहा हजार लोक येत असतात आणि मंडळातले कार्यकर्ते वगैरे सेवाभाव कार्य करत असतात. आणि मंडळात साधारण प्रत्येक वर्षी एक ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही घेत असतो.
आमचं मंडळ म्हणजे असं होतं की जे स्वतः आमच्या विभागातले प्रत्येक बिल्डिंगमध्ये सॅनिटायझिंग करून देत होतं. तसेच आम्ही मास्क वाटप केलेलं आहे. म्हणजे आता सांगायला गेलं तर एवढी कार्य आतमध्ये कंटिन्युअस एवढी मोठी मोठी कार्य केलेली आहेत की ती प्रत्येक सांगणं कठीण आहे. तर आता हा गुढीपाडव्याचा उत्सव आम्ही करतो. तसंच नवरात्रीमध्ये ज्या देवींचं विसर्जन करतो त्यांच्यासाठी देखील आम्ही पाण्याची आणि शेवबुंदीच्या वाटपाची सोय ठेवतो. त्यांच्या
श्री सिद्धिविनायक नवतरुण मित्र मंडळाकडून सर्व भाविकांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.